हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, जिचे नाव आहे Sangita Patil. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे नवरात्री सर्व महिलांनी आवर्जून पाळावे काही नियम, तर ते नियम मी तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर नवरात्री हा देवी दुर्गेची उपासना करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळात काही सोपे आणि प्रभावी उपाय केले तर देवी आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि घरात सुख, शांती व समृद्धी येते. तर जाणून घ्या तुम्ही नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करा आणि देवीसमोर लाल फुलाचा हार अर्पण करा. दररोज देवीचे नामस्मरण आणि प्रार्थना करा. शक्य असल्यास उपवास किंवा सात्विक आहार घ्या. रोज सकाळी स्नानानंतर देवीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. यामुळे घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते. तसेच देवीजवळ 9 दिवस अखंड दिवा लावा. देवीला नेहमी लाल किंवा पिवळे वस्त्र अर्पण करा. तसेच दररोज देवीला कमळाचे फूल अर्पण करा. देवीला नारळ अर्पण करा. रोज देवीसमोर घंटा वाजवा. तसेच देवीला दररोज गोड नैवेद्य अर्पण करा. रात्री देवीसमोर रोज कापूर जाळा. नवरात्रीमध्ये दररोज दुर्गा सप्तशती किंवा ललिता सहस्रनाम पठण करा. दररोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती करा. नवरात्री उपवासाच्या काळात दररोज 11 वेळा दुर्वा गायत्री मंत्र जप करा. तर उपवासाच्या काळात नवरात्रीमध्ये दररोज एका गरजूला अन्नदान करा. तसेच दररोज थोडे गूळ व फुटाणे किंवा हिरवा चारा गाईला द्या. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये 9 मुलींची पूजा करण्याचा नियम आहे, पण किमान 3 मुलींची पूजा करावी. ज्योतिषशास्त्रानुसार महाअष्टमीच्या दिवशी हा उपाय केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. अष्टमीच्या दिवशी कन्या पूजेला खास महत्त्व आहे. या दिवशी 9 मुलींची पूजा केल्यानंतर त्यांना एक भेटवस्तू द्यावी. यामुळे दुर्गादेवी प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यात मदत करते. तर नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी देवीचे वेगवेगळे रूप पूजले जाते, त्यानुसार पूजा करतात. तसेच रात्री जागरण करून देवीचे भजन, कीर्तन किंवा स्तोत्र पठण करतात. तसेच दररोज धूप दीप लावून आणि सुगंधी फुलांनी देवीची पूजा करा. घरात सुख शांती टिकून ठेवण्यासाठी अष्टमीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ 9 दिवे लावावे आणि प्रदक्षिणा घालावी. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. नवरात्रीचे उपवास करणाऱ्या भाविकांनी 9 दिवस बिछाण्यावर झोपणे टाळावे. तुम्हाला श्रद्धा भक्तिभावाने व्रत करायचे असेल तर नवरात्रीच्या काळात जमिनीवर झोपावे.
तर नवरात्रीत कोणत्याही महिलेचा अनादर करू नये, मग ती आई असो, बहीण, पत्नी किंवा इतर कोणीही महिला असो. सर्व स्त्रियांशी आदराने वागा आणि त्यांच्याशी बोलताना कटू शब्दाचा वापर करू नये. तर नवरात्रीत केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचे सेवन करावे. यावेळी कांदा, लसूण, मासे, मांसाहार, मद्य, मजक, फूड असे तामसिक पदार्थाचे सेवन टाळावे. नवरात्रीत विशेषतः जे लोक उपवास करतात त्यांनी केस आणि नख कापणे टाळायला हवं. असे केल्यास माता दुर्गा नाराज होऊ शकते असे म्हणतात. नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटे बोलू नये, कोणाला शिवीगाळ करू नये, नेहमी खरे बोलावे, सर्वांशी आदराने वागावे आणि शक्यतो वादविवादापासून दूर राहावे. राग, चिडचिड कमी करावे. नवरात्रीत उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. यासोबतच वागण्यात क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. नवरात्रीच्या उपवास दरम्यान मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकतात. जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलश पती किंवा भट ब्रह्मचार्यांद्वारे स्थापित केला जाऊ शकतो. जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत दिवस पूजा करू नका. पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळी जाऊ नये. नवरात्रीत शेवटचा उपवास नवमीला असतो. संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून 5 परड्या भरून उपवास सोडला जातो. तर दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख द्वंद्वाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्या विजय साजरा केला जातो. हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना, नवदुर्गांना समर्पित होते आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. नवरात्र म्हणजे शक्ती देवीचा जागर, आदिमातेचा उत्सव आता काही दिवसानंतर आलेला आहे. अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिभेपासून शुद्ध दशमीपर्यंत अर्थात दसऱ्यापर्यंत नवरात्र साजरे केली जाते. नवरात्रीच्या पावन दिवसात माता दुर्गेचा 9 विविध स्वरूपाची भक्तिभावाने पूजा करतात. मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी 9 दिवस व्रत केले जाते. मातेची विविध आणि मनोभावे पूजा केली तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी अशी मान्यता आहे. तर तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. सर्वांना काही चुकले असल्यास क्षमा असावी.